स्वागत आहे तुमचे महाराष्ट्र पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचे जी फॉर्म भरण्याची मुदत आहे मित्रांनो, बघा तुमची फॉर्म भरण्याची मुदत फक्त तुमचे 2 दिवस बाकी राहिले आहेत. बघा 2 दिवस 8 तास बाकी राहिले आहेत तुमचे 40 मिनटं. ठीक आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, साईट जाम होत चाललेली आहे, तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, तर लवकरात लवकर फॉर्म भरून द्या तुम्ही. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आता पोलीस भरतीची मुदत पण वाढणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आता त्यांनी एका भाषणामध्ये सांगितले पोलीस भरतीची मुदत वाढणार आहे. त्यामुळे बघा भरपूर विद्यार्थ्यांना आता प्रश्न पडला आहे की आता फॉर्म कसं करायचं. ती SBC कास्टवाले जे आहेत विद्यार्थी, त्यांना असं वाटतं की आता आम्हाला तर कास्ट भेटलं नाही, अजून फॉर्म कसं भरायचं, काय करायचं. तर मित्रांनो, तुमच्याकडे जी पोच पावती आहे त्या पावतीवर तुम्ही फॉर्म भरू शकता महाराष्ट्र पोलीसचा. ठीक आहे, त्यामुळे बघा हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि लवकरात लवकर तुम्ही बघा मित्रांनो, जी तुमची फॉर्म भरण्याची डेट आहे ती लवकरात लवकर आता साईट एरर येत आहे, जाम होत आहे साईट, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर कामात काम काढून फॉर्म भरून घ्या मित्रांनो. अगोदर ती मुदत वाढेल तेव्हा वाढेल, पण आता लवकरात लवकर तुम्ही, कारण की अर्ज संख्या पण भरपूर गेलेली आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, CP मुंबईला तुम्हाला सांगतो मी 3 लाखाच्या आसपास तुमची अर्ज संख्या गेलेली आहे CP मुंबईला फक्त. तर अदर ठिकाणी पण तुम्ही बघू शकता, जसे वॅकन्सीज आहेत तसे तुमची अर्ज संख्या वाढलेली आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला मी नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन देतच असतो, काही ना काही जी बी नवीन माहिती येत असते. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.